गुरुदेव दत्त, स्वागत आहे तुमचं GulmoharA two या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील साधं रेसिपी, साधं जेवण आम आणि आमचा फॅमिली व्लॉग. तर आज आपण बघणार आहोत एक स्वीटची रेसिपी. तर स्वीट डिश आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जास्त काय लांब नाही, मोठा नाही आहे व्हिडिओ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. खवा घेतलेला आहे दोन वाटी. आता ह्याला आपण व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. मळून घेतला की कसं तो हलका आणि असा फ्लफी होतोय, त्यातल्या गाठी वगैरे काय असतील त्या पण निघून जातात. हाताच्या ह्या सहाय्याने मळायचं आहे. हे बघा, आता मी हे मळून घेतलेलं आहे. बघा किती मऊ मऊ झालेलं आहे, फ्लफी एकदम मस्तच. आता याच्यात आपण मिल्क पावडर घालायची, थोडीशी बेकिंग पावडर आणि मैदा. मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ पण टाकून मी गुलाबजाम बनवून दाखवलेले आहेत, आपल्या चॅनलवर आहेत. त्याने मी दोन चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेले आहे. आता हे सगळं आपण मिक्स करूया. हे आता बघा, आप मिक्स करून व्यवस्थित झालेलं आहे मिल्क पावडर आणि बेकिंग पावडर. आता ह्याच्यात आपण मैदा घालायचा आहे. मगाशी दाखवलेल्या चमच्याप्रमाणे पाच ते सहा चमचे मी ह्याच्यात मैदा घालणार आहे. एका वाटीत काढून ठेवलेला आहे तो मैदा, तो घालते. आता हे व्यवस्थित मळून घेऊया आपण. इथपर्यंत मळायचं आहे की ज्याचा ह्याचा आपण जर गोळे केले तर ते क्रॅक होणार नाहीत, एवढं ह्याला मळायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की मैदा जास्त होईल, मैदा नाही होणार जास्त, पण तरीही तुम्हाला वाटलं की जास्त होईल मैदा, तर त्यात तुम्ही एक चमचाभर दूध ॲड करू शकता. व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे, हे असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
मी करपली. मऊ खाऊ काय?
उभं हे असं झालं पाहिजे, ह्याला क्रॅक नाही पडायला पाहिजेत. मग आपण हे मळायचं थांबवायचं आणि याचे गोळे गोळे करून घ्यायचे. या फुलपात्राने मी दोन फुलपात्रे साखर घेतलेली आहे आणि आता याच्यात आपण एक ग्लास पाणी ओतायचं आहे, म्हणजे साखर भिजेल एवढंच. आणि याच्यात आपण पाक करायचा. साखर व्यवस्थित हलवायची आहे, बारीक गॅसवरच ठेवलेला आहे. जर तुम्ही इथं थांबणार असाल तर मग मोठा गॅस करू शकता. मी आता ह्याचं गुलाबजाम करून घेणार आहे, तोपर्यंत मी बारीक गॅसवरच ठेवणार आहे. पिठाचे आता आपण गुलाबजाम बनवून घेऊया. गोळे छोटे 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 छोटेच बनवायचे, म्हणजे तेलात टाकले टाकले की ते फुगतात आणि मोठे होतात.
तेल तापायला ठेवलेलं आहे आता. जास्त मोठ्या गॅसवर नको, मिडियमच राहायला पाहिजे गॅस. साखर तर ह्यात ही पूर्ण मेल्ट झालेली आहे साखर. जर तुम्हाला वाटलं तर पाक कमी पडतो तर तुम्ही याचा साखर आणि पाणी थोडं वाढवू शकता. आता याच्यात आपण लिंबू घालून त्यातली सगळी मळी काढून घेऊया. एक दहा ते बारा थेंब लिंबाचा रस घालायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे, पाक एक तारी करायचा नाहीये, फक्त असं थोडा बोटाला चिकट झाला लागला पाहिजे एवढाच करायचा आहे. थोड्या ह्याच्यात दोन वाटीच्या खव्यामध्ये आणि अर्धी वाटी मैद्यामध्ये बेचाळीस गुलाबजामुन झालेले आहेत. तर इथं सुरुवातीला थोडा मोठा ठेवलेला आहे गॅस, तेल गरम होईपर्यंत. जास्त एकदम कडक नाही करायचं तेल, नाहीतर मग ते फक्त बाहेरूनच काळे होतात आणि आतून कच्चे राहतात तसेच. काय दाखवू तुला? अर्धा ग्लास मी पाणी आणखीन वाढवलेलं आहे, कारण तो जास्तच गोड लागत होता. मी आता टेस्ट केली आपल्याला आपलं. आता यात आपण एक एक गोळे सोडूया गुलाबजाम. जास्त सोडायचे नाहीत, नाहीतर मग ते विरघळून फुटतात बरं का. बघा किती सॉफ्ट झालेले आहेत ते. जास्त असं फक्त डिवचल्यासारखं करायचं याला आणि असंच ते फिरतात गोल, नाही का गुलाबजाम. हम्म इकडे आपला पाक पण तयार झालेला आहे. आता हा अर्जुन आहे माझ्याजवळ, काय येत आहे, उतर रे खाली, मला दाखवते पाक कसं झालेला आहे. हम्म उतर की
ना ना ना
ना ना नुसतं हे चालू असतं त्याचं. तर पाकचं पाक झालेला आहे, गॅस बंद करते. हे इकडं आता गुलाबजाम आपले तयार होत आहेत. ये अर्जुन आता खाऊ खाणार आहे. गणपती बाप्पाला गुलाबजाम केले, गुलाबजाम.
द द
काय देऊ? जर तुम्हाला ह्या कलरवर काढायचे असतील तर काढू शकताय, किंवा आणखीन थोडं डार्क केलं तरी सुद्धा चालतंय.
द द
अरे थांब जरा, सर हात काढ, हात काढ, मला दिसत नाहीये काय. हात काढ, हात खाली घे.
आता घरभर सगळा खव्याचा वास यायला लागलाय गुलाबजामचा. छान मस्तच. आता ह्याला आपण काढून घेऊया. हलवू नकोस मोबाईल. मस्तच कलर आलेला आहे. वाह. आता थोडं थंड झालं की नाही मग पाकात घालायचे. पाक पण गरम आणि हे पण गरम असं नाही करायचं. थोडं नॉर्मल टेम्परेचरला येऊन दिलं ना आणि त्यात पाकात टाकायचं, मग छान मुरतात ते. एक तासाभरात तर लगेच मुरतात. म्हटलं मी तर काढून घेते. मस्तच वाह. आता आपण दुसरी बॅच तळून घेऊ. असं करत नाही तर सगळे गुलाबजाम तळून घेते आणि मग तुम्हाला पाकात टाकताना दाखवते. तसं पण आता माझ्याकडे अर्जुन आहे त्यामुळे मला व्यवस्थित तुम्हाला दाखवता येत नाही, त्याबद्दल सॉरी. पोरगं नाही आमचं शान, हे पोरग पोरग कुठं आहे हे पोरग? हे पोरग तू पोरगा आहेस पोरगा? नुसतं अद्या भाभी अद्या भाभी. बाय कर, मी जातो मला खाऊ खातो आता. मी मी खाऊ खातो. मान सांग लवकर, तुझ्या नादात गुलाबजाम जाळायचं इथं माझं. चल खाली उतर. फ्रेंड आहेत का सगळे? हे बघा आतून कशी जाळे सुटलेले याला, खूप छान झालेलं आहे. आता हा असंच मागायला लागलाय खायला, याला देते तोपर्यंत. असंच खाल्लं तर बरं, याला साखरेतलं काय जास्त देतच नाही आम्ही. पाक थोडा गरमच आहे तेव्हा हे गुलाबजामुन ह्याच्यात घालायचे पाकात. आता सगळे घातलेले आहेत. आता ह्याच्यात पळी नाही घालायची, चमच्याने हे आता मिक्स करायचं. खूपच सॉफ्ट झालेले आहेत. आता ह्याला झाकून ठेवूया एक अर्धा ते एक तासाने आपण ह्याच्याकडे बघूया किती मुरलेत ते. वा, एकदम मस्त छान मुरलेले आहेत गुलाबजाम. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती रसरशीत झालेले आहेत आणि एकदम जाळीदार.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगाच. तर आणि त्याचा फोटो मला इंस्टाग्राम अकाउंट आहे माझं, इंस्टाग्रामचं पेज, तिथे तुम्ही मला पाठवू शकता. आणि इंस्टाग्रामच्या ह्याची चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. कालाजामुनची सुद्धा रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि सेम तसा तयार केला तरी चालतो, व्यवस्थित होतो, एकदम छान, एकदम रसरशीत मऊ, तोंडात विरघळणार आहे. आणि गुलाबजामचे असे प्रकार माझ्याकडे एक थोडे आहेत, ते सुद्धा मी पुढे चॅनलवरती शेअर करेन. आज काय फॅमिली व्लॉग वगैरे काही शूट केलेलं नाही, तब्येत थोडी दोन दिवस झालं खराब आहे. तर आज दुपारी चार वाजता मी लाईव्हला येणार आहे, तर आपण आज चार वाजता लाईव्हला गप्पा मारू. तुम्ही पण थोडा वेळ काढा माझ्यासाठी प्लीज.
आणि आपण भेटूया मग लाईव्हवर. लाईव्ह आम्ही केलेला आहे एक तीन चार वेळा I think केलेला असेल किंवा दोन तीन वेळा, मला पण नाही आठवत. तर आज या पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर भेटूया.
तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा, स्वतःची काळजी घ्या. गुरुदेव दत्त.